आपल्याकडे घरच्या घरी dink लाडू किंवा ते पौष्टिक लाडूचं प्रमाण खूप प्रमाणात असतो. थोडंसं असं जाणवतं की लोकांना ते खायला आवडत नाहीत किंवा ते जात नाहीत किंवा लोकांचे बरेच त्याच्यासाठी रिझन्स असतात.
ॲक्च्युली dink का दिला जायचा? कारण प्रेग्नन्सीनंतर कॉन्स्टिपेशन होतंय आईला, मलाविरोध होतोय, ब्लोटिंग होतंय, तर dink हा नॅचरल गम आहे, तो पाणी ॲब्झॉर्ब करतो, तो नॅचरल लॅक्झेटिव्ह म्हणून काम करतो, म्हणून डिंकाचा लाडू होता. पूर्वी तर काय होतं, तूप भरपूर, साखर भरपूर, गूळ भरपूर आणि भरपूर ड्रायफ्रुट्स. मग हे एवढं सगळं खाल्ल्यानंतर ते पोटातून साफ होण्यासाठी dink होता. सो डिंकाचा लाडू खावा. पण ज्यांना असं वाटतंय ना की डिंकाचा लाडू तुपात तळलेला खायला नको वाटतंय, तर त्यांनी कमी तुपामध्ये तो परतून घ्यावा, तो फुलवून घ्यावा, गुळाला पूर्णपणे रिप्लेस करावं. गूळ साखर काहीही न घालता तुम्ही जर खारकेची पावडर घातलीत, खजूर घातलात तर तुम्ही लाडू करू शकता. अतिरिक्त साखर गेल्यामुळे पोट फुगत होतं आणि नकोसं वाटत होतं. ही साखर गूळ आपण काढूनच टाकलाय, आपण नॅचरल रिसोर्सेस वापरतोय, तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण तो खाणं गरजेचं आहे.
गरजेचं.